नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान मुंबईच्या घाटकोपरमध्ये सोमवारी होर्डिंग कोसळल्यानंतर चौदा जणांचा मृत्यू झाला आहे आता या दुर्घटनेवरून राजकारण सुरू झालं आहे भाजप नेते राम कदम यांनी अनधिकृत होर्डिंगचे मालक भावेश भिडे यांचा उद्धव ठाकरेंसोबतचा फोटो ट्विट करत निशाणा साधला आहे तसेच राम कदम यांनी फोटो ट्विट केल्यानंतर या दुर्घटनेवरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत याच दरम्यान राम कदम यांच्या आरोपावर मंत्री छगन भुजबळ यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे होर्डिंग दुर्घटनेशी उद्धव ठाकरेंचा संबंध काय असा सवाल छगन भुजबळ यांनी केला आहे छगन यांनी आज माध्यमांशी संवाद साधला यावेळी यावेळी त्यांनी त्यांनी राज्यातील विविध विषयांवर भाष्य आहे घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेवरून सुरू झालेल्या आरोप प्रत्यारोपावर भाष्य केला आहे मुंबईतील होर्डिंग दुर्घटनेवर भाष्य करताना भुजबळ म्हणाले या घटनेत दुर्दैवी मृत्यू झाले आहेत विमानतळाकडे जाताना असे अनेक होर्डिंग दिसतात या होर्डिंगचे वजन भरपूर असते होर्डिंग अनधिकृत आहे याची चौकशी झाली पाहिजे बेकायदेशीर आहे मग वेळ कशाला का काढतं याबाबत सर्वच संस्थांनी काळजी घेतली पाहिजे रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांचा गुन्हा काय शासन पाच लाख देईल म्हणजे संपलं का जितका आकार असायला हवा त्यापेक्षा मोठा आकार त्याचा होता या घटनेची चौकशी करा असे ते पुढे म्हणाले आहेत एवढंच नाही तर भाजपने आरोप केल्यानंतर भुजबळ म्हणाले सरकार आमचं आहे महानगरपालिका सुद्धा सध्या आमचीच आहे ठाकरे यांचा संबंध काय असे अनेक लोक असतात हे व्यापारी लोक सगळ्यांकडे येतात मिठाई घेऊन येतात आणि फोटो काढतात यात राजकारण आणण्याचा प्रयत्न करू नये दरम्यान पंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिकमध्ये उद्या सभा होणार आहे याविषयी बोलताना भुजबळ म्हणाले की पंतप्रधान मोदी यांची उद्या सभा आहे या सभेसाठी मोठी तयारी सुरू आहे मी देखील आढावा घ्यायला जाणार आहे